आणि हे भाऊ ते सिक्युरिटी आहेत तिथे, ते मला चहा प्यायला आणि नाश्ता कुठे भेटतो ते दाखवायला आले. वाटूळमध्ये आहे वाटूळ, हळूहळू प्रवास चाललाय आपला. नमस्कार मित्रांनो, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पाडवा, गुढीपाडवा. त्यामुळे त्यानिमित्ताने सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आज मला निघायचं आहे कुठे माहिती आहे, मुंबईसाठी निघायचं आहे. तर त्या अगोदर मी गाडी धुवून घेतो. आणि पाडव्यानिमित्ताने सुचिताने रांगोळी काढली आहे बघा, सुंदर अशी रांगोळी काढली. इकडे पण काढली आहे, इथे पण शेण सारवून वगैरे घेतलं आहे. तर मी आता गाडी धुवायला जातो आहे. गाडी तिकडे पुढे लावून घेतली आहे. आता मस्तपैकी चकाचक गाडी धुवूया आणि थोड्या वेळाने आंघोळ वगैरे करून मग आपला प्रवास सुरू करूया. बघा गाडी. बाबा, ओ बाबा, पंप चालू करा. जेवण वगैरे करून मस्तपैकी जेवलो आहे आणि गुढीची वगैरे पूजा बाबांनी केली आहे बघा. गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा सगळ्यांना.
वरती दाखवतो.
हो वरती दाखव, हा, वरती बघा, झूम करून दाखवतो. चला निघूया. चला
हे घे.
आता दुपारचे ना दीड वाजलाय दुपारचा, तर दीड वाजता इथून घरून निघतोय. म्हणजे बघूया, हळूहळू आता प्रवास करणार आहे. उद्या सकाळी सकाळी मात्र माझगाव डॉगला पोहोचायचं आहे मला. गाडी मस्तपैकी टकाटक क्लीन केली आहे बघा, नवरी दिसते नवरी. चला कुडाळ हायवेला पोहोचलो मित्रांनो. हायवे फायनली आता हायवेला लागली गाडी. आता नॉनस्टॉप चालणार आहे कंटिन्यू. बरोबर दोन वाजलेत, अर्धा तास लागला मला हायवेला पोहोचायला. आता सन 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 आता थांबणार नाही आहे कुठे, चालत राहणार आहे गाडी. अधिष्ठी मातेच्या मंदिराकडे पोहोचलो. बरोबर किती वाज किती दीड वाजता निघालेलो मी, तर पावणे दोन तास लागले. आता तीन सव्वा तीन झाले. देवी माते नमस्कार करा सगळ्यांनी. बाप्पा मोरया. <laughs> आज खोबरा आहे तिथे पण नाही घेणार मी. बाप्पा प्रसाद पोचला मला. चला, पाय भाजले. अरे बाबा बाबा. चला आता इथून निघणार कंटिन्यू. घरून निघालेलो ते इथे थांबलो नमस्कार करायला. आता इथून डायरेक्ट ठरवत नाही, बघूया, चालत राहणार कंटिन्यू, थांबणार नाहीये. चला बरोबर दाभोळ फाट्याला पोहोचलोय. आता मी इथून वाटूळला, वाटूळ मार्गे संगमेश्वरला जाणार आहे. कंटिन्यू चाललोय आपला, हळूहळू हळूहळू प्रवास चाललाय. आता वाजलेत बरोबर चार वाजलेत. इथून दोन तासात संगमेश्वर. हे बघा आता ना संध्याकाळचे साडेचार वाजले. त्यामुळे आता कुठेतरी चहा प्यायची ल इच्छा झाली. कुठे जाऊन कुठेतरी चहा पिऊया मस्तपैकी. साखरपा नाही तर देवरुखमध्ये थांबून, साखरपा नाही तिथे दाभोळ फाट्याच्या अगोदर तिथे एक टपरी आहे, तिथे चहा चांगला भेटतो, तिथे थांबून चहा पिऊया मस्तपैकी आणि परत आपला प्रवास सुरू करूया. आता मी ना साखरप्यात बरोबर त्या दाभोळ फाट्याच्या अगोदर तिथे पोहोचलोय चहा प्यायला. चला चहा पिऊया. कंटिन्यू आलो मी, जवळजवळ दीड वाजता निघालेलो, आता साडेचार, अडीच, साडेतीन, साडे तीन तास कंटिन्यू गाडी चालवली, घरून निघालोय. आणि चला चहा पिऊया आणि मग परत आपला प्रवास सुरू करूया. मग डायरेक्ट जेवणाला थांबणार आहे. चला
ना.
पान घेतले, पान पान म्हणजे स्वीट पान. हे बघा असे काहीसे आहेत. टाइमपाससाठी पाच पाच पानं घेतली आहेत आणि सहा. खूप दिवसांनी गोव्यात होतो ना त्यावेळी मी बॉक्स घ्यायचो या, म्हणजे ते अगोदर खजूर पान यायचे ना, पूर्ण बॉक्सच घ्यायचो. आणि हे एकदा काय खाल्लं ना की परत परत खावंसं वाटतं. बस झाली टाइमपास, मध्ये मध्ये खायचा. आता चहा वगैरे पिऊन झालाय, आता निघतो. साडेचार, आता थांबणार नाही, आता कंटिन्यू चालत राहायचं. चला, हा हे दाभोळ फाटा, बरोबर. आता दाभोळ फाट्याला आहे मी आता. ब्रिजचं काम सुरू आहे इथे. बिचारा बिचारा बैलांना कसे धावडवत आहेत. शिट यार, हे हे खेळ बंद झाले पाहिजे. हे बैलांचे हाल करतात यार हे लोक. नाही चांगलं. आता माझ्यासमोर मी शूट घ्यायला पटकन मो हे कॅमेरा बंद होता, एवढ्या जोरात मारलं यार त्याने. शी, जीव हळहळला अक्षरशः. पुढे जाड काठी होती, तो माणूस तिकडे त्याला मारलं, बघितलं, माझं डोकं बिरबिरलं त्याला बघून. एवढं जोरात मारली माहितीये काठी, दोन्ही बैलांवर मारले अक्षरशः. का काठी फुटली ती, कसली काठी होती माहित नाही, पण एवढी जाड काठी. अरे मुके प्राणी आहेत, त्यांना कशाला बिचारांचे हाल करताय. मला नाही पटत, मला खरंच नाही पटत आहे. बरोबर सहा वाजले. मगाशी चार वाजता मी वाटूळ रस्त्याला गाडी टाकलेली आणि सहा वाजता संगमेश्वरात. हे बघा, मला टाइम दिसत असेल, दिसतोय, सहा वाजले. सावर्ड्यात पोहोचलो मित्रांनो, सावर्डे. पावणे सात वाजलेत.
लोटे एम I D सीत पोचलो आता. आता याच्या पुढे खेड. वाजलेत साडेसात, वेळ अजून जाऊया बऱ्यापैकी. साडेआठ साडेनऊ नऊ साडेनऊ वाजता आपण जेवायला थांबूया कुठेतरी. त्या बोगदा वगैरे क्रॉस करूया आणि बघूया पोलादपूरमध्ये जेवण करूया आपण. नऊ पावणे नऊ झाले, नऊला दहा मिनटं आहेत. कुठे थांबलेलो बरोबर ना ह्याच्यात दाभोळ फाट्याला तिकडे चहा प्यायला थांबलेलो. त्याच्यानंतर कुठेच थांबलो नाही, कंटिन्यू गाडी चालवली. साधारण कितीला चहा पिलेला काय आठवत नाही मला. तर चहा पिऊन झाल्यानंतर जो चालव बसलोय गाडीवर नॉनस्टॉप इथे आलो. चला जेवण करूया. जेवणाला ना मी व्हेज कोल्हापुरी आणि रोटी ऑर्डर केली आहे. मागे एकदा मी जेवणाला हे केलेलं ऑर्डर व्हेज कोल्हापुरी, मस्त असते, टेस्टी होती, म्हणून बोल म्हटलं परत एकदा ऑर्डर करूया. टेस्ट करून बघतो आता सेम आहे का. मस्त आहे, खरंच टेस्टी आहे. अरे बाबा, अरे बापरे बापरे, हा एक मस्तपैकी जेवण झालंय. चला आता काय पुढचा प्रवास. साडेनऊ वाजलेत आणि झालंय मस्त जेवण झालंय. साडेनऊ वाजता मी आता परत माझगाव डॉकचा प्रवास सुरू करतोय. हा पोट शांत झालंय. आता चालवत राहणार, जास्त शूट वगैरे काही घेणार नाही मी, कंटिन्यू चालणार आहे, कंटिन्यू. एवढं जमेल तेवढं, साडेनऊ साडेदहा बघूया, जेवढं जमेल तेवढी गाडी चालवायची. केलं ना जेवण अप्रतिम असतं इथे. फक्त एवढंच की एकट्या माणसाला उपयोग नाही, कमीत कमी दोन माणसं पाहिजे. कारण ती ग्रेव्ही जी दिलेली ना व्हेज कोल्हापुरीची ती भरपूर होती, एकट्याला संपत नाही, ती वेस्ट वेस्ट होते. राईस पण मी त्यांच्याकडे हाफ राईस घेतला, तो पण मला जास्त झाला, तो पण वेस्ट. म्हणजे एकट्या माणसाने कमीत कमी दोन माणसं असली ना की व्यवस्थित डिवाइड होणार ते.
बरोबर बारा वाजले आणि मी आता वडखळात पोचलोय. हे आहे जे जे एस डब्ल्यू कंपनी. थांबलो नाहीये कुठेच, हळूहळू हळूहळू प्रवास चाललाय आपला. आता पेणमध्ये जाऊन एक दहा पंधरा मिनिटं थांबूया, तिथे फ्रेश होऊया आणि मग विचार करूया पुढे जाऊया की तिथे झोपूया, बघूया. साडेबारा वाजले, डिझेल टाकायला थांबलोय. हजार रुपयाचं डिझेल बसून बघूया. साडेबारा आता जर इथे झोपलो ना साडेबारा एक, कारण काय विषय माहिती आहे, आता तिकडे जर गेलो ना मी कुठे माझगाव डॉकला, तर तिथे पार्किंग कशी असेल, काय गाडी लावायला जर काही काहीच सांगू शकत नाही, म्हणजे कसं काय सिच्युएशन असेल तिथे. पार्किंग नाही भेटली तर पार्किंग भेटेल कुठे ना कुठे, पण गाडीमध्ये जो माल आहे तो रिस्की आहे, कॉस्टली आहे. <clears throat> तर मी आता वॉशरूमला जाऊन आलो आणि आता मॅप चेक केला मी न नुकताच, तर जो माझगाव डॉक जो एरिया आहे ना तो बरोबर तो दारूखान्याच्या थोडासा पुढे, आणि मी मागे जो दारूखान्यावरून जो माल भरलेला त्यामुळे तिथला एरिया मला माहिती आहे कसा आहे तो, त्यामुळे तुम्ही पण बघितला असेल तो एरिया एवढा काय म्हणजे सुनसान एरिया आहे, सगळीकडे काहीच नाही आहे तिकडे तिकडे. त्यामुळे मी इथेच थांबण्याचा विचार करतो केला आहे, कारण इथे सगळीकडे लाईट लाईट वगैरे आहे, जाग आहे, गाड्या येत असतात, त्यामुळे इथेच दोन दोन अडीच तास झोपतो. आता वाजले जवळजवळ साडेबारा, पावणे एक, एक वाजता तरी झोपलो, दोन तीन चार तीन दोन अडीच तीन तास झोपतो. चार वाजता उठून जरी निघालो ना आरामात निवांत पोचून जाईन तिथे. चला आता मी इथे हात पाठीमागे एवढं खोलणार नाही, आणि व्यवस्थित पॅक वगैरे केलेलं आहे हे काय, आणि सेफ आहे, इथे काही कोणी का काढू शकत नाही, काही नाही. त्यामुळे मी आता पुढेच, आणि इथे मच्छर वगैरे नाही आहेत, स्वच्छ आहे. सकाळी उठून परत फ्रेश वगैरे होऊन निघू शकतो. तर इथेच मी केबिनमध्ये झोपतोय. चला बाय, गुड नाईट. एक पाच दहा मिनटासाठी ए सी लावला आहे, थोडा थंड होऊ दे. पुढे क कम्फर्टेबल नाही आहे इथे झोपणं, सीट पाठीला लागते, हे सगळं लागतं पाठीला. तरी पण मी पुढच्या वेळी ना एक पुट्टा तयार करून ठेवेन, गाडीमध्ये पाठीमागे ठेवणार, कारण इथे पुट्टा जर टाकला ना तर मस्तपैकी लेवल होईल. काहीतरी आयडिया करायला पाहिजे, पुढे नाही झोपू शकत. आणि इथे झोपल्यावर ना इथे मग उठल्यानंतर दिवसभर ही साईड दुखायला सुरुवात होते.
मागे एवढी कम्फर्टेबल झोप लागते माहिती आहे, पण आता मागे झोपत नाही, कारण परत सोडा, परत एक दोन तीन तासाने सगळं परत बांधा. झोपतो, बाय. गाडी थोडी थंड झाली ना बंद करतो आणि झोपतो. Bye, good night, good morning. चला सकाळ झाली. अरे बाप, निघूयात. पटकन ना फ्रेश करून घेतो, निघूया मग पटकन. फ्रेश वगैरे झालोय आणि आता बरोबर चार वाजून सत्तावीस मिनिटं झालीत. निघूया आपण. डिझेल काय रात्रीच टाकलंय, त्यामुळे आता डिझेल वगैरे टाकायचं नाहीये. चला चहा वगैरे तिकडे जाऊन काय ते चहा वगैरे पिऊया. आता ना मला मी आता अटल सेतू मार्गे जाणार आहे, बघूया किती वेळ लागतो. बरोबर चार अठ्ठावीस झालेत. तिथे माझगाव डॉकला पोहोचायला किती वेळ लागतो बघूया. आपण ना पळस्पे फाट्याला पोहोचलो. इथून आपण लेफ्ट घेणार आहोत जे एन पी टी रोडला. हा बघा, आणि इथून सरळ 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 जाऊन मग अटल सेतूवरून शिवडीला उतरणार आहोत. मी आता चाललोय ना अटल सेतूवरून, एकही गाडी नाहीये, एकही गाडी, पूर्ण खाली आहे रस्ता. माझगाव डॉकला मी पोहोचलोय, पण इथे नेव्ही कॅन्टीन कुठेतरी आहे. एकाला दोघांना विचारलं, व्यवस्थित ॲड्रेस सांगितलाय. आता परत एका टॅक्सी ड्रायव्हरला विचारलं ॲड्रेस, तर हा सिग्नल क्रॉस करून टॉयलेट वॉशरूम असेल तिथून लेफ्ट घ्या बोलला तो. आणि म्हणजे व्यवस्थित माहि माहिती सांगतात, म्हणजे प्रॉपर ॲड्रेस सांगतात, इथून इथे घे, इथे जा, तिथे जा. खरंच मानलं, सॅल्यूट.
<laughs> एकाने ना टॅक्सीवाल्याने बरोबर ॲड्रेस सांगला, पण मी इथे येऊन परत ते आतल्या आत आत गल्ली गल्लीमध्ये. तर आता मी ना पोलीसवाल्यांना विचारलं तर त्यांनी आता इथे इथून कुठून तरी लेफ्ट सांगितलं आहे पुढून. हो, मुंबई दरबार म्हणून आहे, इथून राईट घेऊन ही बिल्डिंग बघा केवढी मोठी. इथून पुढे गेल्यावर चौक येईल, चौकातनं जरा पुढे गेल्यावर लेफ्ट साईडलाच आहे बोलले ते, इथेच कुठेतरी आहे. आता इथे दोन रस्ते आहेत. अरे देवा, पोचलोय नेव्ही कॅन्टीन जवळ, पण इथे पार्किंग नाही आहे. काय करायचंय हे बघा, हे दिसतंय दिसतंय तुम्हाला? तर मी आता ना पोचलोय. हे बघा कॅन्टीन मंत्रालय काय काय तरी दिसत नाहीये, काळोख आहे. रक्षा मंत्रालय कॅन्टीन भांडार विभाग क्षेत्रीय आगार Mazgaon Mumbai, ministry of defence and defence canteen store. आणि आता तो सिक्युरिटी मला म्हणतोय, हे बघा गेट गेटपाशी आहे, आणि सिक्युरिटी मला म्हणतोय उद्या ये म्हणून. काय करू समजत नाही. इथे गाडी लावायला जागा पण नाही, इथे नो पार्किंग आहे. तिथे जरा मागे थांबलो, तिथे तो सिक्युरिटी तिकडचा सिक्युरिटी म्हणतोय आगेले आगेले. इकडे पण जागा नाही आहे बघा तरी, लावू तरी कुठे. असे प्रॉब्लेम्स असतात म्हणून ना परत आता daru भरणार नाही कधीच. नको आहे मला daru, दारूचं भाडंच नको. एकदाची आज खाली होऊ दे कशाही परिस्थितीत, देवा बाबा खाली करून घ्यायला सांग. काय करू समजत नाही आहे यार. त्यांना विचारलं ते बोलतात आज नाही होणार खाली, तर तोपर्यंत त्या इथे पार्किंग पण नाही आहे यार. तर ते बोलले तिथे थोडा वेळ तिथे थांब, बघूया काय होते. देवाला देवा काळजी बाबा, खाली जाऊन दे एकदा, परत टेन्शन आहे. इथे थांबणार कुठे माझगाव डॉगला, आणि काय बोलून फायदा नाही. पेपराची आज लास्ट डेट आहे, आजच संपणार आहे. तिथे ना काहीच नाही आहे, गल्लीत आहे कुठच्या तरी, हॉटेल नाही, काय काहीच नाही आहे इथे, वॉशरूम पण नाही आहे.
देवा बाबा खाली करायला सांग रे बाबा, खरंच कंटाळा, टेन्शन आलं मला. आज खाली व्हायला पाहिजे गाडी कशाही परिस्थितीत. हा बघा एरिया काहीसा असा आहे, इथे गाडी लावली आहे आणि तिकडे गेट आहे, तो बघा तो दिसतोय तो गेट. आणि ते बोलले आता खाली नाहीच होणार आहे, इथेच गाडी लाव नाही तर पार्किंगला जा कुठेतरी. मग सिक्युरिटी बोलले इथे लावून तू कुठेही जाऊ शकतोस, त्यामुळे बघूया गाडी इथे लावून काहीतरी खाऊन येतो मी तिकडे जाऊन. चहा प्यायला आलोय इथे आणि हे भाऊ ते सिक्युरिटी आहेत तिथे, ते मला चहा प्यायला आणि नाश्ता कुठे भेटतो ते दाखवायला आले. चांगला आहे चहा, चहा अच्छा आहे. मगाशी त्या यांच्यावर होते सिक्युरिटी आहेत, त्यांच्यासोबत जाऊन नाश्ता करून आलो. त्याच्यानंतर त्यांनी दाखवलं तिथे जेवण केलं आणि आता येऊन फक्त गाडीत बसलोय. गाडी खाली व्हायचं, दोघ ज्यांचे ज्यांचे नंबर माझ्याकडे होते त्यांनी स्विच ऑफ करून ठेवलेत नंबर, त्यामुळे आज काय खाली होणार नाही हे शंभर टक्के आहे. हे भाडं घेतलं आजचा पाचवा दिवस, म्हणजे टोटली लॉस. असू दे काय, मी प्रत्येकाच्या नशिबात जे काय घडायचं असतं ते घडतं, त्यामुळे मी काय हे एवढं घेऊन बसत नाही. त्यामुळे हो असू दे काय, उद्या खाली फक्त उद्या तरी खाली होऊ दे एवढंच म्हणतोय मी. ह्याच्या पुढे कानाला खडा, daru भरायची नाही. चला बसतोय मी आता, काय रात्री इथेच मुक्काम करेन, उद्या सकाळी एकदा खाली करू दे बाबा एकदा. आज ईद असल्या कारणाने ना शांत वातावरण आहे बघा इथे, मस्त. म्हणजे ह्या मी जिथे थांबलोय ना तिथे काही म्हणजे गजबज काही नाहीये, सगळ्या आपापल्या घरात आहेत गाड्या वगैरे लावून. त्यामुळे ईदच्या सगळ्यांना ईद मुबारक, सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा. गाडीत बसून एक वेब सिरीज बघितली, एक पिक्चर बघितला, असा वेळ घालवतोय. मध्येच माझे मावशी आलेले ठाण्याचे, मागच्या एका ब्लॉगमध्ये होते बघा ते, त्यांना भेटलो. आता काय उद्याची वाट फक्त, सकाळ कधी होते ते बघतोय. आजची रात्र लवकर रात्र होऊ दे, लवकर सकाळ होऊ दे असं वाटतंय. एकाच जागी आहे बघा. Good morning. सकाळी सकाळी सिक्युरिटीने येऊन उठवलं मला. त्याला पटापट हे अंथरून काढतो, तो खाली करूया. सिक्युरिटी येऊन उठून गेला. तो तोंड वगैरे नंतर धुतो, आतमध्ये जाऊन पहिले आधी गाडी आतमध्ये टाकूया. इथे जवळच आहे पाठीमागे.
दिसतंय इथे काल जिथे गाडी लावलेली तिथेच थांबलेलो मी. पटकन गाडी टाकूया आत. माझ्या अगोदर ना ही एक गाडी नाही आहे, एका गाडीच्या पुढे खूप गाड्या लागल्या आहेत. एक दोन तीन चार गाड्या दिसत आहेत. किती वाजता आतमध्ये घेतल्या काय माहिती. मला माहिती होतं रात्री जर घेतली असती तर मी रात्रीच टाकली असती. येत आहेत येत आहेत ते बघा. हे बघा गाड्या लागल्यात. ही एक गाडी लागली आहे पाठीमागे, ही एक गाडी लागली आहे. पेपर घेऊन जातो तिकडे, त्याच्यानंतर वॉशरूम वगैरे कुठे आहे ते बघूया. सिक्युरिटीकडे ना पेपर देऊन आलोय आता ना, त्यांनी बोलले की पन्नास रुपये एंट्री दे म्हणून. आता माझ्याकडे कॅश काय नाही आहे, कॅश थोडीशीच होती, मी मगाशी काल खर्च केली ती सगळी. हे बघा सुट्टे सगळे दहा दहाचे कॉईन आणि दहा रुपयाची नोट देऊन होतो त्यांना. वॉशरूमला वगैरे जाऊन आलो आहे, फ्रेश झालो आहे आता. आणि साडेसात पावणे आठ झालेत. बघूया आता खाली कधी करतायत. आजचा कितवा दिवस माहिती आहे? गुरुवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. अरे बापरे, सहावा दिवस. सहा दिवस एक भाडं घेऊन फिरतोय मी वेड्यासारखा. परत खरंच भरणार नाही मी, नकोच मला daru. आता पाच सहा वर्षात ना, पाच वर्षात मी भरलीच नव्हती. मागे एकदा जे एन पी टीला daru भरली, म्हटलं जाऊ दे बघूया तरी, भरून बघूया म्हटलं, कारण मग बाकी गाडीवाल्यांचे अनुभव मला माहिती होते ना. मागे तर आमच्या गा गावातलीच गाडी, मोठी गाडी, सतरा फूट गाडी, ती जवळजवळ किती सांगू पंधरा दिवस का किती दिवस याच्यात होते, गोव्यात होते, इथून भरून गेलेले, खालीच होत नव्हती गाडी. म्हणजे असं पण म्हणजे काय झालेलं माहिती आहे, ती दारूचे म्हणजे पेपर दिल्लीवरून आलेली ती, दि दिल्लीवरून काहीतरी पेपर चुकून आलेले, म्हणजे मिस्टेक झालेली पेपरची काहीतरी, त्यामुळे ती गाडी खाली होत नव्हती तिथे गोव्यात. म्हणून म्हणजे हे daru वगैरे जी येते ना, सगळे पेपरवर्क प्रॉपर पाहिजे. जरा जरी मिस्टेक झाली ना तरी गडबड होते. एवढं वर्ष भरली नाही आणि म्हटलं आता मागच्या वेळी मी भरली ना, एवढा काय प्रॉब्लेम मला झाला नाही, कारण फक्त रात्री पेपर लेट भेटलेले मला, तेवढंच काय ते. आणि खाली वगैरे व्यवस्थित झालेली गोव्यात. <clears throat> फक्त एंट्रीचा जो सेम प्रॉब्लेम म्हणजे ते सगळे झेरॉक्स द्या, पुढचा मागचा फोटो द्या, हे हे ते तर करावंच लागतं. पण खाली वगैरे व्यवस्थित झाले, त्यामुळे म्हटलं भरूया म्हटलं. पण <laughs> एवढा प्रॉब्लेम होईल ह्या सुट्ट्या वगैरे मी डोक्यातच आलं नाही माझ्या. असू दे आता, करू दे कधी ते खाली, बसतो इथे आराम निवांत.
हा, असा एवढा राग येतोय ना, राग म्हणजे काय विचारू नका की किती किती म्हणून परीक्षा घेणार देव, एवढी परीक्षा. आता तो केरलाचा एक गाडीवाला आहे, तो बोलला की आज पण खाली होणार नाही. तो विचारून आला, मी परत गेलो तर ते बोलले मार्च एंडिंगमुळे आता काहीतरी स्टॉ स्टॉक काउंट करतायत काय. पन्नास बॉक्स येते यार, फक्त पन्नास बॉक्स माझ्या गाडीत. बाकी गाड्या आहेत त्या सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, वीस फूट आहेत, मोठे बावीस फूट पंचवीस फूट गाड्या आहेत. माझ्या गाडीत फक्त पन्नास बॉक्स आहे. खरंच काय करू विचार, भूक पण लागली आता. तर मित्रांनो अकरा वाजलेत आता, भूक लागली आहे, नाश्ता करायला जातो. त्यांची पण गाडी आहे. आपका किधर केरला का गाड़ी?
क्या है?
अभी अंदर जाके क्या पूछा आपने?
ए, लोडिंग का लोडिंग नहीं है.
नहीं होगा
हाल्टिंग हाल्टिंग. इधर स्टॉक ही क्लियर हो गया, स्टॉक ही क्लियर हो गया.
आज. आज हाँ क्लिअर हो गया.
हाँ, थोड़ा लोडिंग
आज पण खाली होणार नाही असं म्हणतायत ते, त्याला यांना बोलले. याची हाईट बघा किती आहे, <laughs> मी एवढासा दिसतोय याच्या पुढे.
जास्ती है.
तर काय करू समजत नाही आहे. मी आजचा व्हिडिओ हा इथेच संपवतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन गाडी खाली कधी झाली ती. त्यामुळे खूप व्हिडिओ लांबवतो आहे हा, त्यामुळे आमचा हा प्रॉब्लेम असा सुरूच असणार आहे. तर माझ्या मागच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि हा व्हिडिओ आता अपलोड करतो मी, तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढच्या व्हिडिओत मी कधी खाली झाली ती सांगतो. आज खाली नाही होणार म्हणतायत, खरंच डोक्यावरून पाणी गेलं, काय बोलून फायदा नाही. चला बाय.